दहिसर व जुहू डीएन नगर येथील रडारचे स्थलांतरण करणे. दहिसर आणि जुहू येथील उच्च वारंवारता रडार केंद्रे आहेत. सदर रडार केंद्राच्या आजूबाजूला परिसरात पुनर्विकास करताना इमारतीच्या उंचीवर बंधने येतात, त्यामुळे या भागाचा पुनर्विकास करणे अशक्य झाले आहे. ही उच्च वारंवारता रडार केंद्रे तांत्रिकदृष्ट्या योग्य ठिकाणी असलेल्या इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. नागरी विमान वाहतूक मंत्रालय, भारत सरकार आणि एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांनी दहिसर येथील रडार गोरईला स्थलांतरित करण्याची सहमती दर्शवली आहे. महाराष्ट्र शासनाने यासंबंधी भारत सरकारला स्थलांतरणाचा खर्च उचलण्याची आणि पर्यायी जमीन उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली आहे. गोराईची जमीन भारत सरकारला मोफत हस्तांतरित केली जाईल आणि एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया त्यांच्या दहिसर येथील पन्नास टक्के जमिनीचा वापर सार्वजनिक बागेकरता करेल. त्याचवेळी महाराष्ट्र सरकारने एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या तांत्रिक पथकाला जुहू येथे रडारची पर्यायी जागा सुचवली आहे. सदर जागा ए आयच्या तांत्रिक पथकाला पाहणी करण्याकरता निमंत्रित केले आहे. एकदा हा तांत्रिक अभ्यास पूर्ण झाला आणि पर्यायी जागा निवडली गेली की जुहू येथील उच्च वारंवारता रडार केंद्र स्थलांतरित करण्याच्या मंजुरीची प्रक्रिया होईल. उपरोक्त रडार केंद्राच्या स्थलांतरणामुळे दहिसर व जुहू डीएन नगर परिसरातील इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग खुला होईल.